त्यात पोरांचं काय नाही ना, पोराचं.
वर्ष सदस्य निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत. त्यांना निवडणूक लढवण्याचा फार मोठा अनुभव आहे.
अतिशय सुंदर अशी साऊंड सिस्टीम आमच्या या सप्त्यासाठी दिली ते सुभाष कोळेकर साऊंड सिस्टीम आणि त्यांचे बंधू मारुती कोळेकर.
त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. गेली 30 वर्ष ते समाजसेवेसाठी काम करतायत. त्यामुळं त्यांना त्यांचा पक्ष तिकीट देणार आहे आणि ते रिंगणात आहेत, मैदानात आहेत. त्यांनी फार पूर्वीपासून तयारीला सुरुवात केलेली आहे. त्यांचं कामही चांगलं आहे, जनसंपर्क आहे आणि लोक त्यांना स्वतःच्या लोकवर्गणीतून मदत करून या ठिकाणी त्यांना निवडणुकीसाठी, म्हणजे ते लोकांनी उभा केलेलं नेतृत्व आहे.
शिवाजी घेरडे त्यांना आता अनेकपर्यंत प्रयत्न करून बहुमतात वाटचाल आहे आणि यावेळी त्यांना पूर्ण चान्स आहे, पूर्ण बहुमतात येऊ शकतात.
स्वराज्य संस्था आहे, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काय वाटतंय की उमेदवार कोणता निवडून येण्याची शक्यता आहे?
उमेदवार शिवाजी बापू घेरडे निवडून येतील 100%, कारण त्यांनी पूर्ण आयुष्य समाजकारण करण्यात आणि लोकांची सेवा करण्यात पूर्ण घाललं आणि जनतेची कामे करण्यात घाललेलं आहे. त्यामुळे 100% शिवाजी बापू घेरडे निवडून येतील असं वाटतं मला.
माझं नाव शिवाजी नामदेव घेरडे. मी कोळा जिल्हा परिषदेमध्ये लढवत आहे, कारण ह्या कोळा भागामध्ये मी गेले 40 वर्षे, 20 वर्षे इलेक्शन लढवत असल्यामुळं सर्व ह्या भागामध्ये विकास कामे मी भरपूर केलेले आहेत. ह्या भागामध्ये प्रत्येकाला अडचणीला धावून आलेलं आहे. त्यामुळे इथली जनता मला कधी विसरणार नाही आणि ह्या इलेक्शनलामध्ये माझा 100% विजय असणार आहे जिल्हा परिषदला. ही मी शहाजीबापू पाटील यांच्या अध्यक्षाखाली इलेक्शन लढवत आहे, तरी ही माझी 100% माझी विजयाची खात्री आहे मला. त्यामुळे मला जनता विसरणार नाही की मी.
बापू, तुम्ही विजयाची 100% खात्री देताय. सामान्य जनता असेल किंवा दलित बहुजन असतील किंवा मेंढपाळ असतील किंवा एकूणच सगळे जे काय गोरगरीब आहे, शेतमजूर आहे, या सगळ्यांसाठी आपण काम केलं असं म्हणताय. तुम्हाला विजयाची निश्चित खात्री आहे, परंतु विरोधकाच्या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे?
नाही नाही, विरोधाबाबतीत सुद्धा मला माणसाने बऱ्याच बारपाने सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही अल्पसंख्याक जर या भागात उमेदवार असलो, मला अल्पसंख्याक जनतेने कधीच मला विसरलेलं नाही. त्यामुळे मला गॅरंटी आहे, ह्यावेळी मला 100% माझा विचार करतील, कामा या माणसाला निवडून देतील, ही मला खात्री आहे. त्यामुळे माझी मी
म्हणजे बापू निवडून येणार.